श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण प्रत्येकच व्यक्ती देवपूजा हे करतात, पण कधी कधी काय होतं बघा, आपण कितीही देवपूजा देवदेव करा ती निष्फळ का ठरते हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. मग आपण खूप सेवा केली तरी देखील आपल्याला प्रचिती येत नाही. कोणते दोष आहेत ते समजा असतील तर प्रचिती अशक्य आहे. स्वामी कधीच पावत नाहीत या पाच लोकांना. आपण देवासाठी कितीही सेवा केली, मंदिर साफ केलं, उपास तपास केले, भजन केलं, दानधर्म केलं, तरीही अंतःकरणातून विचार येतो, माझं काहीच का बरं चांगलं होत नाही. आणि खरंच हा प्रत्येक व्यक्तीच्या मनात कुठेतरी कानाकोपऱ्यात विचार येतो बरं का, स्वामी मुळीच का पावत नाहीत मला, त्यांच्या कृपेसाठी मी अजून पात्र नाही का, हे विचार तुमच्याही मनात आलेत का? आणि याचे उत्तर फार खोल पण सत्य आहे. कारण सेवा एकटी पुरेशी नसते हो, तिच्या मागे असतो एक भाव आणि काही खास प्रकारचे लोक आहेत ज्यांना स्वामी कधीच पावत नाहीत. मग तुम्ही कितीही सेवा केली तरीही बघा. तर आज आपण तेच जाणून घेणार आहोत की त्यांच्या आड येणारे दोष आणि त्यातून मुक्त होण्यासाठी काही आध्यात्मिक उपाय. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. मग बघा, आपण सेवा तर करतो, पारायण देखील करतो, जप करतो, मग आपल्याला प्रचिती का बरं येत नाहीत? बरं, प्रचिती म्हणजे तरी काय? ईश्वराची अनुभूती. ती डोळ्यांनी दिसणारी नसते बघा, पण ती हृदयात नक्कीच जाणवते. ती शांतता, आनंद आणि एक अनोखा स्पंदन असतो जो सेवा करताना अनुभवायला येतो. सेवा म्हणजे फक्त कृती नाही, ती एक तपश्चर्या आहे. जर सेवा कृती म्हणून केली तर ते कर्म होऊन, पण सेवा जर समर्पण म्हणून केली तर ती योग होतो. आपण सेवा करताना कुठे चुकतं, आपलं काय चुकतं? सेवा करताना अहंकार येतो, मी करत आहे, तुलना करतो, मी इतकं केलं तरी फल नाही, त्याने कमी केलं तरी त्याला काय भेटलं, अपेक्षा ठेवतो. मी सेवा करतोय म्हणजे मला कृपा मिळायलाच हवी. जिथे मीपणा येतो तिथं सगळं निष्फळ ठरतं बघा. आणि आपल्या प्रचितीला अडथळा ठरणारे भाव म्हणजेच गर्व. मी सेवक आहे हाच गर्व प्रचितीचा दरवाजा बंद करतो. लोभ, सेवा करताना यशाची प्रसिद्धीची अपेक्षा असूया, दुसऱ्याच्या प्रगतीवर दुःख वाटणं, अनिश्चित श्रद्धा, श्रद्धा नाही तर संशय, अधीरता, लगेच फळ पाहण्याची घाई.
सध्याच्या ह्या कलियुगाच्या काळामध्ये तर तेच आहे. स्वामी कधीच पावत नाहीत अशा व्यक्तींना. केवळ बाह्य सेवा करणारे हे लोक सेवा करतात पण हृदयात त्याग नसतो. मंदिरात झाडलोट करतात पण मनात द्वेष असतो. ते भक्त समजा भक्ती करतात पण ती लोकांनी पाहावं यासाठी. अशा लोकांना स्वामी बाह्य पातळीवर भेटू शकतात पण अंतर्मनात नाही. तर बघा, मनापासून सेवा करा, गुप्त सेवा करा आणि जिची प्रसिद्धी होणार नाही अशी सेवा करा आणि सेवेमध्ये कधीच मीपणा येऊ देऊ नका. आता अहंकारी सेवक, मी इतकी वर्ष सेवा केली, स्वामींनी मला दर्शन दिले असं बोलणारे अहंकार सगळ्याच आध्यात्मिक फळाचे शत्रू आहे. अहंकार असतो तिथे देवपण तिथून निघून जातो. स्वतःला स्वामीचं साधन समजा, मी काहीच नाही, सर्व काही स्वामीच, हा भाव ठेवावा. बघा, तुम्हाला त्याच क्षणी स्वामींची प्रचिती येईल. सेवा करत असताना मन दुसरीकडे असणारे, शरीर मंदिरात असतं पण मन मोबाईलवर कुठेतरी भटकंती करत आपलं मन जर फिरत असेल तर कोणत्या तरी व्यक्तीवर असतं, अशी सेवा निरर्थक असते. कारण स्वामी मन बघतात. सेवा करताना पूर्ण मनोयोग द्या, जिथे शरीर तिथेच मन असू द्या. दोषदृष्टी ठेवणारे, इतर सेवकांच्या चुका पाहणारे, सतत टीका करणारे, हा कसा करतोय, त्याने असं का केलं असा विचार करणारे, असंच करायला पाहिजे होतं, याच नियमाने करायला पाहिजे होतं, अशा लोकांना सेवा नाश करणारी बनते. प्रत्येक सेवकात स्वामीचा अंश बघा. कोणाचं चुकतंय हे न पाहता आपण काय शिकलो हे पहा. फळाची अपेक्षा ठेवणारे, मी एवढं केलं आता काहीतरी चमत्कार होईलच, अशा अपेक्षा हीच सेवा आणि भक्तीचा नाश करतात. सेवा ही स्वतःचा आत्मा शुद्ध करण्यासाठी असते, सौदा नाही, हे कधीही लक्षात असू द्या. आता आपण बघा, सेवा करा आणि विसरून जा. फळाची अपेक्षा न ठेवता अनुभवावर भर द्या. प्रचिती कशी मिळते? प्रचिती ही मिळवायची गोष्ट नाही, ती झाल्यासारखी गोष्ट आहे. प्रचिती हळूहळू येते, तुम्ही स्वतः अनुभवा. जेव्हा मन निर्मळ होतं, हृदय समर्पणात ओथंबतं, प्रचितीसाठी लागणाऱ्या या गोष्टी निस्वार्थ सेवा, दृढ श्रद्धा, संयमित जीवन साधना आणि मौन, कृतज्ञता, स्वामींच्या कृपेची ओळख, मनात आनंद असतो, कारण नसताना समाधान वाटतं, राग कमी होतो, क्षमा वाढते, आपोआप चांगल्या संगतीकडे ओढा वाढतो. सेवा फळदायी आणि प्रचितीकारक. दररोज मन लावून नामस्मरण करा. स्वामी समर्थ, मग रामकृष्ण हरी अशा मंत्राचा जप करा. सेवा करताना मौन पाळा, बोलणं कमी आणि भावना अधिक ठेवा. हृदयातून प्रार्थना करा, फक्त शब्दांमध्ये नव्हे तर भावनेतून प्रार्थना करा. माफ करा आणि विसरून जा.
कणावर राग असेल तर त्याला क्षमा करा, कारण राग प्रचितीचं मोठा अडथळा आहे. आता कृतीनं नव्हे तर भावनेनं देवाला भजा. अंतकरणातून केलेली छोटी कृती असू द्या, मोठ्या सेवेसारखे फलदायी होते. तर बघा, सेवा ही ईश्वर प्राप्तीचा मार्ग आहे, पण तो मनाने चालायचा असतो. केवळ बाह्यकृती नव्हे तर अंतरंगाची निर्मिती महत्त्वाची असते. ज्या दिवशी सेवा करताना तुम्ही स्वतःला विसरता त्या क्षणी स्वामी तुमचं अंतरंग व्यापतात. तर बघा, आज आपण या आपल्या स्वामी अनुभव प्रचिती याबद्दल आपण कुठे चुकतोय हे आपण स्वतःच ओळखायला पाहिजे. कुठं कमी पडतोय, कुठं आपला मीपणा आड येतोय आपल्या सेवेमध्ये, हे बघायला पाहिजे. स्वामी सर्वत्र आहेत, फक्त त्यांना पाहण्याची दृष्टी लागते. ही दृष्टी, ही प्रचिती मिळवण्यासाठी सेवा हाच सर्वोच्च मार्ग आहे. पण भावपूर्ण सेवा करा, मीपणाने सेवा करू नका. मी एवढंच केलं, मी तेवढंच केलं, गावभर दिंडोरा पिटू नका. तर बघा, अशा प्रकारे आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.